संत तुकाराम महाराज यांचे अकरावे वंशज प्रसिद्ध व्याख्याते हबप्पा शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या केली असल्याचं समोर आलं. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. शिरीष महाराजांनी उचललेल्या टोकाच्या पावलाने देहू गावावर दुःखाचा डोंगर कोसळला. अवघ्या वीस दिवसांपूर्वी साखरपुडा झालेल्या शिरीष महाराज मोरे यांनी वयाच्या तिसाव्या वर्षी गळफास घेत आपलं आयुष्य संपवलं. एवढा टोकाचा निर्णय त्यांनी का घेतला याची चर्चा सुरू झाली. दरम्यान त्यांची एक सुसाईड नोटही मिळून आल्याची माहिती सूत्रांनी दिली. या प्रकरणाचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. शिरीष महाराज यांचा मृतदेह सकाळी राहत्या घरात आढळून आला. राहत्या घरात त्यांनी गळफास घेत आत्महत्या केली. शिरीष महाराज मोरे मंगळवारी रात्री जेवण झाल्यानंतर आपल्या खोलीत झोपण्यासाठी गेले होते. मात्र सकाळी बराच वेळ होऊनही त्यांनी दार उघडलं नव्हतं. दार वाजवूनही आतून कोणताही प्रतिसाद न आल्यामुळे दरवाजा तोडण्यात आला. त्यावेळी शिरीष महाराज मोरे यांचा गळफास लावलेल्या अवस्थेत मृतदेह दिसून आला. त्यांनी आपल्या उपरण्याने खोलीत गळफास लावून घेतला होता. शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या का केली याची चर्चा सुरू झाली. शिरीष महाराज मोरे यांनी सुसाईड नोटमध्ये आपल्या या निर्णयाचे कारण सांगितले असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. शिरीष महाराज मोरे हे उदरनिर्वाहासाठी प्रवचन आणि कीर्तन करायचे. त्यांचे निगडी इथे इडली उपहारगृह देखील होते. मात्र यामधून त्यांना फारसे उत्पन्न मिळत नव्हते. त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची होती. येत्या वीस फेब्रुवारी रोजी त्यांचा विवाह पार पडणार होता. मात्र हलाखीच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांनी आत्महत्या केली असल्याचं समोर आलं. शिरीष महाराज यांनी आर्थिक परिस्थितीत आत्महत्येचे कारण सांगितले आहे. शिरीष महाराज मोरे यांच्या अकाली जाण्याने त्यांच्या कुटुंबियांना आणि सहकाऱ्यांना मोठा धक्का बसला. त्यांचे पार्थिव शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात नेण्यात आले. संध्याकाळी चार वाजता देहू गावातील वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिव अंत्यसंस्कार करण्यात आले. शिरीष महाराज मोरे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सक्रिय होते. संघाचे ते प्रचारक होते. त्याशिवाय शिवशंभो प्रतिष्ठानचे अध्यक्ष म्हणून कार्यरत होते. ज्याच्या कपाळावर टिळा नाही त्यांच्याकडून खरेदी करणे टाळा असे वादग्रस्त आवाहन केल्याने शिरीष महाराज हे चर्चेत आले होते. शिरीष महाराज मोरे यांनी उचललेले हे पाऊल समस्त देहूकरांसाठी व मोरे कुटुंबियांसाठी धार्मिक, आध्यात्मिक आणि कौटुंबिक नुकसान करणारे आहे. महाराजांचे निधन अकस्मात झालं. या संदर्भातील चौकशी पोलीस करतायत. मात्र तोपर्यंत त्याच्या चाहत्यांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता या दुःखात आम्हाला आधार द्यावा असे आवाहन त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने करण्यात आलं होतं. दरम्यान पोलिसांनी आत्महत्येची नोंद केली असून आता तपास सुरू केला. आत्महत्येचे कारण अद्याप समोर आलेले नाही.